बीड मान्सूनपूर्व पावसाचा काढणीला आलेल्या पिकांना फटका. मान्सूनपूर्व पावसाचा बीड जिल्ह्यात पिकांना फटका बसलाय. बीड तालुक्यातील चाकरवाडी परिसरात काढणीला आलेले पपई, टरबूज, कांदा पिकासह बाजरीचे मोठे नुकसान झाले आहे. चाकरवाडी येथील लखन वरपे या शेतकऱ्याने दोन एकरवर टरबूजाची लागवड केली होती. मात्र सततच्या पावसानं पिकांचे नुकसान झाले. वरपे यांनी दोन लाखांचा खर्च करून टरबूजाची लागवड केली होती. त्यातून चार लाखांचे उत्पन्न मिळणार होते, परंतु तत्पूर्वीच या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. प्रशासनाने पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी शेतकरी करीत आहेत.
आपलं पपईचा बाग आहे, कमीत जास्त एक एकर. ते वादळी वाऱ्यामुळं, पावसामुळं पाच सहा दिवस झालं पाऊस चालू आहे. पूर्ण झाडं पडलेत, पपई खाली पडून सडून गेल्यात सगळ्या. कोणता व्यापारी यायला तयार नाही, काय नाही. त्याच्यामुळं आपलं पण खूप प्रमाणात नुकसान आहे. ते जिल्हा प्रशासनाला आपली एवढीच विनंती राहील की त्यांना येऊन अं, पंचनामे हे करून आमचे नुकसान.
पण एक मेची लागवड आहे. आपल्याला आपल्या विक्रीच्या टायमिंगलाच हे दहा दिवसापासून अवकाळी चालू आहे. याच्यामध्ये कंप्लीट आपली जवळपास चार लाख रुपयाचं नुकसान झालंय. याला खर्च किमान दोन लाख रुपये प्लस झालेला आहे. याला मल्चिंग, ड्रीप, भेसळ, खत, औषधं सर्व काही मिळून जवळपास दोन शंभर टक्के नुकसान. आपलं व्यापाऱ्याला एक टरबूज आपलं विकलं गेलं नाही. पूर्ण टरबूज हे अवकाळी पावसामुळे शेतातच पडू नये. आता तुम्ही बघू शकता, जवळपास पन्नास टन माल आता इथं पडू नये.
प्रशासनाकडे काय मागणी करणार?
प्रशासनाकडे एवढीच मागणी की प्रशासनाने पंचनामे करून किमान आम्हाला खर्चाची तरी तजवीज करायला पाहिजे. बाकीचं प्रॉफिटचा तर काही विषयच नाही, पण मुद्दल खर्च जो गेलाय तो तरी प्रशासनाने आम्हाला देण्याची कृपा.